नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तहसील कार्यालयामध्ये आणलेला JCB काम ना कारवाई, नेमके गोडबंगाल काय? अहमदपूर तहसील कार्यालयाच्या आवारात परवा एक JCB उभा होता. हा JCB महसूल विभागाच्या पथकाने आणला होता आणि कसलीच दंडात्मक कारवाई न करता सोडून दिला, अशी चर्चा नागरिकांमध्ये होती. या संदर्भात आम्ही संबंधित अधिकारी यांना विचारले असता त्यांनी यावर काहीच उत्तर दिलेले नाही. कार्यालयातील इतर कर्मचारी व तलाठी खोमणे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की हा JCB तहसीलच्या आवारातील कामासाठी आणलेला होता. हा JCB जर तहसीलच्या आवारातील कामासाठी आणला होता तर काम तर काही केलेले दिसत नाही. कामासाठी JCB लावला होता तर संपूर्ण परिसरातील काम व्यवस्थितरित्या का केले नाही? वागणी दाखल माती मिश्रित वाळूचा ढीग पसरवला एवढेच काय ते काम? बरं, सध्या JCB रिकाम्या उभा टाकायला तयार नाहीत, त्यांना खूप कामं आहेत. किमान 2-4 तासापेक्षा जास्त काम असेल तरच JCB येतात, अन्यथा येत नाहीत. हा तर JCB तहसील कार्यालयामध्ये वाळू पकडलेल्या टिप्परच्या बाजूला उभा केलेला होता. बरं, या टिप्परला तहसीलच्या आवारातील स्वच्छता करण्यासाठी कामाला लावले असेल तर त्याचे बिलही ऑफिसच्या कामासाठी ऑफिसमधून दिले असणार, त्याचे बिल असणार, पण कर्मचारी यांच्याकडून दिली जाणारी उत्तरे न पटणारी असल्याने तहसीलच्या आवारात उभा टाकलेल्या JCBचे नेमके गोड बंगाल काय, अशी चर्चा नागरिकातून होताना दिसत आहे.